तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे नवनवीन आधुनिक शेतकरी झालेले आहेत यूट्यूबवर, फेसबुकवर, त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. त्यांच्या मागे आपली नवीन पिढी तर बरबाद झाली आहे, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे की बाबांनो, शेती तुमच्या वडिलांना, तुमच्या आजोबांना विचारा बाबांनो, शेती म्हणजे असं, हा शेतीतून कमी जे मुद्दे काही मांडलेत, शेतीतून कमविणं शक्य आहे. तुम्ही शेतीतून घर बांधू शकतात, चांगल्या पद्धतीने खाऊ पिऊ शकतात. परंतु हे जे सांगतात ना कोट्यावधीश, AC आणि त्याच्यानंतर गाडी, चारचाकी, फॉर्च्युनर, अरे बाबांनो तसं शक्य नाही शेतीतून. आणखी तो काळ यायचा आहे नक्की येईन. मी म्हणतो शेतकरी खूप मोठा होईल, असं नाही की होणार नाही, पण त्यासाठी थोडा वेळ आहे. आधुनिक आधुनिक करू नका. शेती हा फक्त म्हणजे ह्याचा विषय, खर्चा खूप वाढला आहे, खताचे भाव खूप वाढलेले आहेत. शेती म्हणजे तुम्ही जितका मापून खर्च करता तितकं उत्पादन चांगलं निघेल शेतकरी बांधवांनो. त्यामुळं किंवा संत्री लावान, डाळिंब लावान, कै लावान, कमरडं मोडून जाईन एखाद्या वेळेस जर नुकसान झालं तर. सरकार काय रुपया देत नाही, परवडत बी नाही 10-20 हजार रुपये. समजून शेती करा. तुमची जर पाठबळ असन, तुमच्याकडे पैसे असतील तरच मग फळपीक वगैरेकडे जा. जर बॅक असन तुमची, सपोर्ट असन तुम्हाला, 10-5 लाख रुपये बँकेत असतील तर दुसऱ्या जोड पिकाकडे जा किंवा जोडधंद्याकडे जा. कारण की तर तुम्हाला शेतच विकावं लागते, पर्यायच राहत नाही जर काही खालीवरी झालं तर. तर पुढचा व्हिडिओ पहा, तुम्हाला खूप वाईट परिस्थिती आली आहे बाबांनो, लईच ते फेसबुकवर येडछवे आलेत. बांधवांनो, मी अभिजित मुंडे आपल्या सर्वांचं धीरज ॲग्रीटेकमध्ये सर स्वागत करत आहे. व्हिडिओ खूप दिवसानंतर बनवला, कारण की व्हिडिओ बनवणं बंद केलं. तर माझे जुने सबस्क्रायबरला माहीत आहे, कारण की म्हणजे शेतकऱ्याचं खूप परिस्थिती बिकट असते, त्यामुळं त्याला हे फवार ते फवार, हे कर ते कर सांगण्यापेक्षा जे पहिलं बनवलं तर चांगल्या पद्धतीने वापरा आणि योग्य पद्धतीने खर्च करा. परंतु आता व्हिडिओ बनवण्याच्या मागं कारण आहे की यूट्यूबवर खूप रील स्टार आले, फेसबुकवर, यूट्यूबवर, आणि असं सांगतात की बाबा बाबा आम्ही शेतीतून लाख कमविले, 10 लाख कमविले, 20 लाख कमविले, इशे घेतली, मॅकबुक घेतलं, ते 2-3 लाखाचं ते लॅपटॉप घेतला, त्याच्यावर आता एडिटिंग करतात, व्हिडिओ टाकतात आणि स्वतःला शेतकरी म्हणतात. आणि शेतकरी नाही त्याचं तर सांगूच नका, त्यांचं तर काही विचारूच नका, भाडखावच्यानं लईच पैसा कमीला. आता तेच प्रकार करायला ते रील स्टार, शेतकरी मी असं करा, हे वापरा, ते वापरा, ते ह्या माय तुझ्या शेतात तू किती कमीलं सांग बाबा भाऊ. हां, लोकायला तू सांग ना, हां ठीक आहे, औषध सांग, तू माहिती दे त्याच्याबद्दल. खूप चांगले असे यूट्यूब चॅनल आहे जे की खूप चांगली माहिती द्यायला येतं, स्वतःचे प्रोडक्ट प्रमोट करीत नाहीत पण ते चांगली माहिती देतात यूट्यूबवर, हे कशासाठी काय वापरावे काय नाही, <clears throat> तर ते बघा. तर ते सोडून आपले बी शेतकरी येडे झाले तर ह्यांच्या नादी लागायला ते रील स्टारच्या, हे असं हे करा, डाळिंब लावा, हापूस लावा, चिकू लावा, आधुनिक शेती करा. अरे येडे झालं ना, आधुनिक शेती इस्रायल आहे का हे? आधुनिक शेती पडवळायली का? इथं बायाचे पैसे द्यायला नाहीत उद्या सोयाबीन काढले तर आधुनिक शेती करा म्हणून शहाणपणा शिकवणारे हे रील स्टार. इमानदारीने हे फेसबुक आणि यूट्यूब बघून डोसकावर बंद, मोबाईल स्विच ऑफ करावं वाटायला.
आणि ते भांडणं ह्यांचे चालू. आणि मी तो शेतकरी नेता, त्याचा 70,000 घर आणि मी माझ्या शेतीतून कमविली गाडी, एसी, बंगला. अरे काय बोलायला तुम्ही भाडकावच्यांनो. ठीक आहे बाबांनो, घर बांधणं हे करणं होऊ शकतं, खाऊन पिऊन एशी शेतकरी बी टम राहू शकतो, पण त्याला काही बी वायफळ स्वप्न दाखवून त्याची म्हणजे आधीच ते मेलाय बिचारा, आणखी मारू नका. <clears throat> आणि त्याच्यात ते तुम्ही बी शेतकरी पागल झालात.